GR shikshan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी आताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. पेन्शनमध्ये वाढ करण्यासंदर्भात महाराष्ट्र शासनानं अतिशय महत्त्वपूर्ण असं राजपत्र निर्गमित केलेलं आहे. पेन्शन वाढ करण्याचा निर्णय घेतलेला आहे. वित्त विभागाचं हे महत्त्वपूर्ण असं राजपत्र काय आहे आणि या संदर्भातली पेन्शनवाढ कोणत्या पेन्शनधारकांना, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना मिळणार आहे, किती वाढ मिळणार आहे, कधीपासून मिळणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या विषयीच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळेल. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र शासन राजपत्र दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित झालेला आहे. या परिपत्रकाच्या राजपत्राच्या माध्यमातून वित्त विभागानं अधिसूचना निर्गमित केलेला आहे. याच्यामध्ये भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद तीनशे नऊच्या परंतु कान्वये प्रदान करण्यात आलेल्या अधिकारांचा वापर करून महाराष्ट्राचे राज्यपाल महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती नियम एकोणीसशे ब्याऐंशीला सुधारणा करणारे पुढील नियम करत आहे. या अनुषंगानं निवृत्तीवेतन सुधारणा नियम दोन हजार पंचवीस असं म्हणावं अशाही सूचना देण्यात आलेल्या आहेत. आणि या अनुषंगानं नियम एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी किंवा त्यानंतर सेवेत नियुक्त केलेल्या शासकीय कर्मचाऱ्यांना लागू असणारा आहे. हे सर्व संपूर्ण नियम त्यांना लागू असणार आहेत. जर तो या संदर्भात शासनानं निर्गमित केलेल्या कोणत्याही विशेष किंवा सर्वसाधारण आदेशानुसार आवश्यक अटींची पूर्तता करत असेल. या अनुषंगानं हे महत्त्वपूर्ण असं राजपत्र निर्गमित झालेलं आहे. या अनुषंगानं निवृत्तीवेतनधारकांचं वेतन जे आहे, वाढीव वेतन जे आहे, त्याचा चार्टही याच्यामध्ये देण्यात आलेला आहे. याच्यामध्ये प्रधान नियमाच्या नियम एकशे दहामधील उपनियम पाचमधील तक्त्याऐवजी खालील तक्ता दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून लागू झाल्याचं मानण्यात येईल. म्हणजेच निवृत्तीवेतनधारकांचं ज्यांचं वय वर्ष ऐंशी ते पंच्याऐंशी आहे त्यांच्या मूळ निवृत्तीवेतनामध्ये वीस टक्के वाढ करण्यात आलेली आहे. ज्यांचं वय वर्ष पंच्याऐंशीपेक्षा अधिक आणि नव्वदपर्यंत ते आहे त्यांना मूळ निवृत्तीवेतनात तीस टक्के वाढ करण्यात आलेली आहे. आणि वय वर्ष नव्वदपेक्षा अधिक पंच्याण्णव ज्यांचं वय आहे मूळ निवृत्तीवेतनात त्यांच्या चाळीस टक्के वाढ करण्यात आलेली आहे. ज्यांचं वय वर्ष पंच्याण्णवपेक्षा अधिक आणि ते शंभरपर्यंत आहे त्यांच्या मूळ निवृत्तीवेतनात तब्बल पन्नास टक्के वाढ करण्यात आलेली आहे. ज्यांचं आणि ज्यांचं वय वर्ष शंभरपेक्षा अधिक आहे त्यांच्या मूळ निवृत्तीवेतनात शंभर टक्के तब्बल वाढ करण्यात आलेली आहे. या अनुषंगानं अतिशय महत्त्वपूर्ण असं हे राजपत्र निर्गमित झालेलं आहे. आणि याबरोबर कुटुंब निवृत्तीवेतनधारकांच्या निवृत्तीवेतनामध्ये सुद्धा वाढ करण्यात आलेली आहे आणि या संदर्भात त्यांची ही वाढ देखील एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून लागू होणार आहे. पेन्शनधारकांनासुद्धा ही वाढीव वाढ जी आहे ती एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून लागू होणार आहे. त्यांचा फरक जो आहे तो त्यांना मिळणार आहे. कुटुंब निवृत्तीवेतनधारकांच्या बाबतीमध्ये ज्यांचं वय ऐंशी ते पंच्याऐंशी आहे त्यांच्या मूळ कुटुंब निवृत्तीवेतनात वीस टक्के वाढ करण्यात आलेली आहे. ज्यांचं वय वर्ष पंच्याऐंशीपेक्षा अधिक आहे, नव्वदपर्यंत आहे, त्यांना मूळ नि कुटुंब निवृत्तीवेतनात तीस टक्के वाढ करण्यात आलेली आहे. आणि ज्यांचं वय वर्ष नव्वदपेक्षा अधिक ते पंच्याण्णवपर्यंत आहे त्यांच्या मूळ कुटुंब निवृत्तीवेतनात चाळीस टक्के वाढ करण्यात आलेली आहे. आणि ज्यांचं वय वर्ष पंच्याण्णवपेक्षा अधिक ते शंभर आहे त्यांच्या मूळ कुटुंब निवृत्तीवेतनामध्ये पन्नास टक्के वाढ करण्यात आलेली आहे. आणि ज्यांचं वय वर्ष शंभरपेक्षा अधिक आहे त्यांच्या कुटुंब निवृत्तीवेतनामध्ये मूळ कुटुंब निवृत्तीवेतनामध्ये शंभर टक्के वाढ करण्यात आलेली आहे. आणि ही जी वाढ आहे ती एक जानेवारी दोन हजार सोळापासून लागू झाल्याचं मानण्यात येईल असंही सांगण्यात आलेलं आहे. आणि याच्यामध्ये असंही म्हटलेलं आहे, कोणत्याही बाबतीत कुटुंब निवृत्तीवेतनाची रक्कम जी आहे ती दरमहा सात हजार पाचशे रुपयापासून कमी असता कामा नये, अशाही सूचना याच्यामध्ये देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळं कुटुंब निवृत्तीवेतनधारक, पेन्शनधारक ज्यांचं वय जे आहे ते ऐंशी वयापेक्षा जास्त आहे त्यांना पेन्शन वीस, तीस, चाळीस, पन्नास, शंभर टक्के वाढ करण्याचा निर्णय अखेर वित्त विभागानं निर्गमित केलेला आहे. आणि मुख्यतः हा फरक जो आहे किंवा ही वेतनवाढ जी आहे, पेन्शनवाढ जी आहे, ती पेन्शनवाढ एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून लागू होणार आहे. आणि उर्वरित जो फरक आहे किंवा पाठीमागची थकबाकी जी आहे ती सुद्धा पेन्शनधारक कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना मिळणार आहे. केंद्र केंद्रातील पेन्शनधारकांना, कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना हा निर्णय गेल्या वर्षीच लागू झालेला होता. महाराष्ट्र शासनानं हा निर्णय जो आहे तो आता या सप्टेंबर महिन्यामध्ये घेतलेला आहे. त्या संदर्भातली अधिसूचना निर्गमित केलेली आहे. त्यामुळं ही एक प्रकारे पेन्शनधारकांसाठी, कुटुंब निवृत्तीवेतनधारकांसाठी आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आपल्या मित्रपरिवारांच्यामध्ये, निवृत्तीवेतनधारकांच्यामध्ये, कुटुंब निवृत्तीवेतनधारकांच्यामध्ये व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून या अधिसूचनेची, राजपत्राची माहिती, या निर्णयाची माहिती त्यांनासुद्धा होईल. धन्यवाद.